दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार शिवजयंतीच्या निमित्तानं संपूर्ण राज्यभर दिनांक 19 ते 27 फेब्रुवारी दरम्यान स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आठवडाभर शिवराय केंद्रित विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या रयतेचं राज्य आणि त्यामागील संकल्पना लोकांसमोर मांडणं हा उद्देश आहे. महाराष्ट्राची अस्मिता आणि स्वाभिमान यांच्याशी आपला पक्ष जोडला गेलाय ही संकल्पना आहे. दरम्यान स्वराज्य सप्ताहाच्या अंतर्गत सोलापुरातील इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये मंगळवारी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला प्रभाग क्रमांक 22 येथील सोलापूर महानगरपालिका रामवाडी UPC सेंटरमधील महिला आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आजच्या नव्या पिढीला माहीत असणं आवश्यक आहे. शिवरायांनी शेतकरी हित, महिलांचा सन्मान सांभाळत सामाजिक हित जोपासलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करत असताना आजच्या बाल आणि युवा पिढीमध्ये शिवरायांचे विचार भिनवून तळागाळामध्ये पोहोचवण्याच्या उद्देशानं प्रभाग क्रमांक 22 येथे शिवचरित्र व्याख्याते प्राध्यापक सुहास जाधव आणि प्राध्यापक सचिन चटके यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं.
स्वराज्य सप्ताह कार्यक्रमाच्या अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही सूचनेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून 19 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी पर्यंत स्वराज्य सप्ताह या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिमेचं पूजन, त्याच पद्धतीनं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर आधारित त्यांचं व्याख्यान प्राध्यापक सुहास जाधव सर, त्याच पद्धतीनं प्राध्यापक चटके सर या दोघांच्याही प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रम प्रसंगी त्याच पद्धतीनं ज्या भागाचं आम्ही प्रतिनिधित्व करतो त्या प्रभाग क्रमांक 22 या ठिकाणी थोरली इराणवस्ती येथे सोलापूर महानगरपालिकाच्या अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत जवळपास 17,82,281 रुपयाचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या शुभारंभाच्या आजच्या कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आवर्जून उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक हेमंतदादा चौधरी, माझे सहकारी मित्र परिवहन समितीचे माजी सभापती आनंदजी मोस्तारे साहेब, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या कार्याध्यक्षा चित्रा कदम, त्याच पद्धतीनं या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेल्या चलवादी मावशी, त्याच पद्धतीनं भंडारे मामा, तसेच दत्ताजी होसमने, त्याच पद्धतीनं इस्माईल महबूबभाई शेख आणि उपस्थित असलेले सुनीताताई गायकवाड, बिराजदार मावशी, सरोजिनीताई जाधव, रुक्मिणीताई जाधव, शोभाताई गायकवाड, लक्ष्मीताई पवार, रामवाडी UPC centre मधील ज्या आवर्जून या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत ते रीना गायकवाड, अश्विनी जाधव, मीरा वटवरेकर, मनीषा शिवशरण, पूजा गायकवाड, पूनम जाधव, रेखा गायकवाड, तनुजा जाधव, त्याच पद्धतीनं या आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या शांताताई कांबळे, चांदबी आपा शेख, सुनीताताई घोलप, लताताई घोलप, तायम्मा हत्तीकट्टी, सुजाताताई टेळे, इंदुताई टेळे, पार्वतीताई कट्टीमणी, ताईबाई आप्पा शेख, शांताबाई ताई कोमल, हनुमंतताई भंडारे, महादेवीताई हेमगड्डी, चित्राताई हेमगड्डी, कृष्णा आनंद मामा, बजरंग भंडारे, निसारभाई शेख, सिद्धराम मामा हेमगड्डी, माझे सहकारी दिनेशजी चलवादी, सिद्धराम चलवादी, मीनाक्षीताई चलवादी, रमेश चलवादी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझ्या इराणवस्तीमधील सर्व माता भगिनी, तरुण बांधव आणि सहकारी मित्रांनो, आज शिवजयंतीचा उत्सव तमाम देशभर मोठ्या आनंदामध्ये आणि मोठ्या उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये साजरा केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देखील सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे विविध ठिकाणी विविध उपक्रम महाराजांच्या जयंतीच्या औचित्यानं विविध उपक्रम साजरा केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज स्वराज्य सप्ताहाच्या अंतर्गत आपल्या इराणवस्तीमध्ये अण्णासाहेब पाटील प्रशालेच्या शेजारी या ठिकाणी जे रामवाडी UPC centre मध्ये जे भगिनी सातत्यानं आपल्याला सेवा पुरवितात त्या भगिनींचा सन्मान
यांचा सत्कार आपण करायचा आहे. सन्माननीय हेमंत जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचा सत्कार करीत आहोत. सत्कार आपण करीत आहोत. यानंतर सत्कार संतोष गायकवाड यांच्या शुभ हस्ते होतो. आजच्या या कार्यक्रमात त्यांचा सत्कार या निमित्तानं होतो. आणि यानंतर यांचा सत्कार जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण करतो. यांचा सत्कार या प्रसंगी करायचा आहे.
जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचा सत्कार करतो. यानंतर मनीषा शिवशरण ताई यांनी मंचावर यायचं आहे. हा, चालेल. आपण त्यांचा सत्कार करतो. पूनमताई जाधव यांचा लक्ष्मी पवारताई यांच्या शुभ हस्ते होतोय. रेखाताई गायकवाड यांनी यानंतर
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून 17,82,281 रुपये खर्चित रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आणि व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, महिला कार्याध्यक्षा चित्रा कदम, दत्ता होसमनी, संतोष गायकवाड, अश्विनी जाधव, मीरा विटेकर, मनीष शिवशरण, रीना गायकवाड यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.